नमस्कार शेतकरी मित्र, sham ksk चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र, सुरुवातीला आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर मित्र, आज आपण आलेलो आहोत औसा तालुक्यामध्ये गिरीश सरांच्या शेतात सोयाबीनच्या प्लॉटला भेट द्यायला. तर सर, याला तुम्ही सुरुवातीला किती दिवसाला फवारणी घेतली?
35 दिवसाला.
ठीक आहे. कुठल्या कुठल्या याची फवारणी घेतलेली आहे तुम्ही?
कोराजन, बुरशीनाशक आणि
टॉनिक म्हणून धनजाईम गोल्ड.
टॉनिक म्हणून धनजाईम गोल्ड.
अच्छा, धानुका कंपनीचं होतं ना?
हा, धानुका कंपनी.
हां, तर ठीक आहे.
एकदम चांगला रिझल्ट आहे मित्रांनो. हे पहा, माझ्या शेतातली लागण तुम्ही बघू शकता.
मित्र, यांनी 35 दिवसाला फक्त कोराजेन आणि धनजाईम गोल्ड धानुका कंपनीचं घेतलेला आहे.
हा, धनजाईम गोल्ड धानुका.
तर मित्र, याचा फुटवा आणि शेंगाची लागण तुम्ही पाहू शकता. एका झाडाला कमीत कमी 90, 100, 80 अशा प्रकारचे शेंगा आहेत. हे एकच झाड आहे, पाहू शकता. मुख्य एकच बोर्ड आहे, याला एवढा फुटवा आहे आणि एवढी लागण आहे. तर मित्र, तुम्ही पण असेच चांगल्या, एकदम चांगल्या कंपनीच्या टॉनिकची वगैरे तुम्ही फवारणी घेऊ शकता. एका फवारणीचा फरक एवढा आहे, ब्रँडेड एकदम घेतला त्याच्यामुळे अशा प्रकारचं सोयाबीन आलेला पाहू शकता. एकदम सोयाबीनचा प्लॉट पण कसा आहे, एकदम नंबर एकचा आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूयात असं नंतर पुढील व्हिडिओमध्ये.